नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. माहे जून महिन्याच्या वेतनासोबत महागाई भत्ता थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याचे वेतन आणि पेन्शन देयकासोबत मोठा आर्थिक लाभ दिला जाणार आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी माहे जून महिन्याच्या वेतनासोबत प्रत्यक्ष लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर सुधारित वेतन श्रेणी दिनांक 1/1/16 पासून काल्पनिकरित्या लागू करून प्रत्यक्ष लाभ जून महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. महागाई भत्ता. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात येणारा महागाई भत्ता हा जून महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे जून महिन्यात कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळेल. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना 2% डी वाढ अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या शेवटपर्यंत निर्गमित केला जाईल, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या वेतनासोबत वाढीव 2% महागाई भत्ता दिनांक 1/1/25 पासून डीए फरक लागू केला जाणार आहे. पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता दिनांक 1/1/25 पासून लागू करण्यात येणार आहे. डीए राज्य पेन्शनधारकांना देखील डीए फरक लाभ अदा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतनासोबत महागाई भत्ता थकबाकी दिली जाणार आहे. धन्यवाद.